काम OLIF करतं, मुळांना ऍक्टिव्ह ठेवण्याचं काम OLIF करतं, मुळांमधून ओढायचं काम OLIF करतं, वरती नेण्याचं काम OLIF करतं, पानांची संख्या वाढवण्याचं काम OLIF करतं, पानांकडून काम करून घेण्याचं काम OLIF करतं आणि प्रत्येक ठिकाणी आपला ठसा उमटवण्याचं काम OLIF करतं. तुमच्या झाडाला इम्युनिटी देण्याचं काम, तुमच्या झाडाला इम्युनिटी देण्याचं काम, जमिनीतून इम्युनिटी देण्याचं काम म्हणजे प्रतिकार शक्ती, जमिनीची प्रतिकार शक्ती वाढवण्याचं काम OLIF करतं. झाडाच्या वरची म्हणजे रायझोस्फिअरिकच्या वरची एरियल बॉडी वाढवण्याचं काम OLIF करतं. म्हणजे झाडावर जे काही फंक्शन चालणार आहे, जे काही होणार आहे तुमच्या पिकावर, झाडावर, त्या सगळ्या फंक्शनच्या मागे OLIF असतं. जास्त उत्पन्न काढायचं असेल तर ओलिफच लागतं. तुमच्या झाडाला स्ट्रॉंग बनवायचं असेल तर ओलिफच लागतं. तुमच्या भाषेमध्ये बोलायचं झालं म्हणजे एक वाक्यात बोल ना भाऊ, किती वाक्य बोलतो. उत्पन्न वाढवायचं असेल ना, मजबूत करायचं असेल ना आणि तुमचा पेस्टिसाइडचा खर्च कमी करायचा असेल, औषधांचा खर्च करायचा असेल आणि जास्त काळ टिकणारी फळं जर तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त तुमच्या हातामध्ये ओलिफच पाहिजे. आता हे वापरायचं कसं? OLIF वापरत असताना एक दाणा सुद्धा तुम्ही केमिकल खत टाकण्याची गरज नाही, पण शेतकऱ्यांच्या बुद्धीला हे पटत नाही.